नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आकारिक मूल्यमापन चाचणी क्रमांक 1 यांच्या प्रश्नपत्रिका आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी, इंग्रजी आणि विज्ञान या तीन विषयाच्या प्रश्नपत्रिका बघणार आहोत. या ठिकाणी मराठीची प्रश्नपत्रिका आपल्यासमोर आहे. याला गुण आहेत 15, वेळ 1 तास. प्रश्न क्रमांक 1, खालील विचार कोणाचे आहेत ते लिहा. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे, हे विचार आहेत साने गुरुजी यांचे. यानंतर भारत माता म्हणजे भारतातले सर्व लोक, हे विचार आहेत पंडित जवाहरलाल नेहरू यांचे. या ठिकाणी या प्रश्नाला 2 गुण आहेत. प्रश्न क्रमांक 1 ब, योग्य जोड्या लावा. चिमण्यांची नाजूक चिवचिव म्हणजे जणू व्हायोलिनवर हलक्या हाताने तारा छेडाव्यात. 2, सकाळचे हे संगीत वाद्यवृंदासारखे वाटते. एखादा पोपट या संगीतात आपल्या सुरांनी भर घालतो. गोठ्यात बांधलेल्या जनावरांच्या गळ्यातल्या घंटा म्हणजे काचेच्या नाजूक बांगड्यांचा आवाज. कोंबड्यांचा कॉक कॉक असा ठेका धरणारा आवाज. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 2, एक किंवा दोन शब्दात उत्तरे लिहा. अ, खेडे जेथे विसावते ते ठिकाण म्हणजेच निसर्गाची लढीवाळ मांडी. खेड्याला दिलेली उपमा रानफुले, याकरिता 2 गुण आहेत. प्रश्न क्रमांक 3, खालील वाक्यातील अधोरेखित शब्दात वचन बदलून वाक्य पुन्हा लिहा. या ठिकाणी त्यांचा हा अधोरेखित शब्द आहे. यानंतर खेळाडूला आणि या ठिकाणी सामना. अ, त्यांचा खेळातील दम संपत आला. या ठिकाणी आपल्याला त्यांचा या शब्दाचं वचन बदलवून हे वाक्य परत लिहायचं आहे. त्याचा खेळातील दम संपत आला. आ, कॅप्टनने खेळाडूला इशारा दिला. कॅप्टनने खेळाडूंना इशारा दिला. या ठिकाणी खेळाडूचं अनेक वचन केलेलं आहे, खेळाडूंना. ई, क्रीडांगणावर अंतिम सामना पाहण्यासाठी गर्दी जमली होती. क्रीडांगणावर अंतिम सामने पाहण्यासाठी गर्दी जमली होती. प्रश्न क्रमांक 4, यमक जुळणाऱ्या शब्दांच्या जोड्या लिहा. दिव्य, भव्य, ज्वाला, माला, गेले, आले. पुढील पेपर बघू इंग्रजी या विषयाचा.
Formative evaluation test 1 2024 and 25th. Subject English, class 8th, marks 15. Question number 1, fill up the gaps in the table below. Contracted forms आणि फुल फॉर्म हे दोन कॉलम इथे दिलेले आहेत. या ठिकाणी काही शब्दांचा कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म आणि काही शब्दांचा फुल फॉर्म दिलेला आहे, ते आपल्याला कंप्लीट करायचं आहे. लेट्स याचा फुल फॉर्म आहे let's. We are, we are. What are, what are. इथे कॅनॉट दिलेला आहे तर याचा कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म आहे can't. Question number 2, underline the auxiliary verbs in the following sentence. First, she should talk politely. या ठिकाणी ऑक्झिलरी वर्ब आहे should. Then they could not leave him. या ठिकाणी could underline करायचं आहे. Third, we should show kindness to animals. Should. Question number 3, fill in the gaps in the table of degrees of comparison, positive, comparative, superlative. या ठिकाणी आपल्याला काइंडेस्ट हा सुपरलेटिव्ह फॉर्म दिलेला आहे. पॉझिटिव्ह काइंड आणि comparative kinder. Small, smaller, smallest. Fifth, let's match the device's name with its use. या ठिकाणी डिव्हाइस आणि यूज दिलेला आहे. ॲन्सरचा नंबर आपल्याला इथे लिहायचा आहे. First mobile, B camera, C printer and D scanner. Mobile is use to call, take pictures, shoot, listen to songs, watch videos etcetera इत्यादी कारणांसाठी मोबाईलचा यूज केला जातो. Camera to take pictures एक लिहायचा इथे. Printer get the print of paper work and scanner scan the documents. आता विज्ञानचा पेपर बघू. आकारिक मूल्यमापन चाचणी क्रमांक 1, विषय सामान्य विज्ञान, गुण 15. प्रश्न क्रमांक 1, माझा जोडीदार शोधा. अ गट, ब गट. या ठिकाणी कवक, प्रोटोझोआ, शैवाल, जीवाणू, विषाणू दिलेले आहेत आणि ब गटामध्ये क्लोरेला, बॅक्टेरियोफेज, अमिबा आदी केंद्रके कॅन्डिडा यांचे एक्झाम्पल्स दिलेले आहेत. कवक, कॅन्डिडा, प्रोटोझोआ, अमिबा, शैवाल, क्लोरेल्ला, जीवाणू, आदी केंद्रकी आणि विषाणू बॅक्टेरियोफेज, कॅन्डिडा. प्रश्न क्रमांक 2, जर एखाद्या मुलाचे वजन 320 N आहे व त्याच्या एका तळपायाचे क्षेत्रफळ 0.16 मीटर वर्ग आहे. तो एका पायावर उभा राहिल्यास त्याच्या तळपायावर किती दाब पडेल? थोडी या ठिकाणी प्रिंटिंग मिस्टेक झालेली आहे, मागे पुढे झालेलं आहे. अशा प्रकारे हे उदाहरण आपल्याला वाचायचं आहे. दाबाचं सूत्र आपण इथे लिहिलं, वजन भागीला क्षेत्रफळ. या ठिकाणी वजन आहे 320 आणि क्षेत्रफळ आहे 0.16, तर याचं उत्तर येत आहे 2000. याकरिता 3 मार्क्स आहेत. प्रश्न क्रमांक 2 ब, विषाणूंमुळे होणाऱ्या रोगांची दोन दोन नावे लिहा. मानवाला विषाणूंमुळे पोलिओ आणि एड्स हे रोग होतात. वनस्पतींना टोमॅटो विल्ट आणि तंबाखू मोझाईक हे रोग होतात. प्रश्न क्रमांक 3, खाली दिलेल्या तक्त्यामध्ये विद्युत साधनांची चिन्हे रेखाटा. विद्युत साधनांची नावे इथे दिलेली आहेत, चिन्ह आपल्याला रेखाटायचं आहे. विद्युत घट अशा प्रकारे या चिन्हाने दाखवतात. विद्युत बल्ब, इथे बल्बचं चिन्ह आपल्याला काढायचं आहे आणि विद्युत तार अशा प्रकारे दाखवतात. या ठिकाणी आपण 3 विषयाच्या प्रश्नपत्रिका उत्तरासहित बघितलेल्या आहेत. पुढील व्हिडिओमध्ये उर्वरित 3 विषयांच्या प्रश्नपत्रिका समजून घेऊ. इयत्ता 6वीच्या प्रथम घटक चाचणीच्या प्रश्नपत्रिका उत्तरासहित सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक दिलेली आहे त्यावर टच करा. Thanks for watching.